औषधाचा अंतिम उद्देश रोग्याला त्याचं आरोग्य मिळवून देणं हा आहे. त्यामुळे कोणत्याही उपचार पद्धतीतलं औषध असलं तरी आजारी व्यक्तीसाठी फायदेशीर असलं पाहिजे, असं मत टाटा मेमोरियल सेंटरचे माजी संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईतल्या वरळी इथे असलेल्या केंद्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्थेच्या सदतीसाव्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. आयुष मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या सी सी आर ए एस कारीच्या वतीनं आयोजित पहिलं भाषण करण्याचा मान डॉक्टर बडवे यांना देण्यात आला. यावेळी पोद्दार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता डॉक्टर संपदा संत प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. केंद्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्थेची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. सध्या ही संस्था बाह्यरुग्ण विभाग, पंचकर्म, फिजिओथेरपी, क्लिनिकल लॅब सर्व्हिस अशा सेवा देते. तसंच वेगवेगळे संशोधन प्रकल्पही संस्थेमार्फत राबवले जातात.